Welcome to my blog. Om Sairam म्हणा. पूर्ण मंदिर दाखवणार आहे तुम्हाला आता. मंदिर परिसर पूर्ण साईबाबा मंदिर. ज्यांनी ज्यांनी बघितलं नसेल त्यांचं नशीब तुमच्याकडं हा व्हिडिओ आला आहे. तर बघू शकता तुम्ही, आता मी दाखवते तुम्हाला सीधा चावडी. चावडी बघू शकता बाबांची. चावडीत बाबा बसायचे, आराम करायचे. ही चावडीत म्हणजे कितीकच लोकांची आज बी गर्दी बघा तुम्ही बघायला दर्शनासाठी किती बघू शकता तुम्ही, फुल गर्दी. तितक्या गर्दीत आणि ही तर बाबा पहिल्यांदा भिक्षा मागायचे, ह्याच घरी भिक्षाला जायचे म्हणून हे घर आहे. आज बी तसंच ओळखलं जातं. ह्या काय नाव तुम्हाला दाखवते मी, स्वर्गीय दामोजी. ह्या काय साईबाबाचं लाईव्ह दर्शन दाखवू राहिले मी. साईबाबाचं लाईव्ह समाधी मंदिर आहे हा, लाईव्ह समाधी मंदिर दाखवू राहिले. बघू शकता तुम्ही किती लाईव्ह साईबाबा दर्शन करा. दिसतंय का? ज्याच्या ज्याचं दर्शन झालं ना त्यांनी ओम साईराम लिहा कमेंटमध्ये. शिखर दाखवते ह्या काय साईबाबा मंदिराचं शिखर दिसलं का? शिखर ज्याला ज्याला शिखर दिसलं. पूर्ण मंदिर तुम्ही बघू शकता, किती छान वातावरण आहे आज. ते बी मंगळवार आहे, गर्दीचा दिवससुद्धा नाही तरी इथं फुल गर्दी. गर्दीला इथं काही लिमिटच नसतंय, लईच गर्दी असते लईच. मी बाजारात जात होते, बाजारात जाता जाता आपलं म्हटलं तुम्हाला दाखवावं. बाजारात चाललेली मी. आज मंगळवारचा बाजार आहे, भाजीपाला हे करायला. बघा इकडं गर्दी बघा तुम्ही, दुकानं हे ते कितीच असतंय. ह्या काय सगळं मंदिर परिसर आहे. ह्या काय दर्शन रांगेकडे इकडं पाट्या लावलेल्या आहे का नाही. ह्या काय इकडे बाजूला गुरुस्थान आहे, तिकडे त्या जाळीमुळं कॅमेरा जात नाही. आणि ह्या का आपण चाललेलो तर इकडं आता पुढं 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 चाललो. बघू शकता इकडच्या साईडला दुकान आणि इकडच्या साईडला मंदिराचं पूर्ण ती जाळी गेट लावलेलं आहे. तसली बारीक जाळी त्याच्यातून दिसूच शकत नाही, त्याच्यामुळं बघा हे काय दर्शन रांगेकडे इथं लिहिलेलं आहे का ते द्वारकामाईचं दर्शन करण्यासाठी. दर्शन रांगेकडे जायला द्वारकामाईचं दर्शन करण्यासाठी रांग आहेत तिथं आतमध्ये जायला. बघितलं का? बघा हे इकडं गर्दी बघितली का माणसांची किती इथं. या काय द्वारकामाई दिसली का? याला म्हणते द्वारकामाई. बाबा इथंच राहायचे. हे लोक इतकी उभा आहेत. बघितलं का गर्दी? लईच गर्दी अफाट. बघू शकता असा लुक राहतो. ते 6 वाजता मी बाजारात जाता जाता रेकॉर्ड केलं. हे मंदिर बघा, बघितलं मंदिर. हे मारुती रायाकडे जाणारी कमान आहे. इकडच्या बाजूला चावडी दिसला का पूर्ण? पूर्ण कुठं जिकडं बघावं तिकडं माणसं, जिकडं बघावं तिकडं माणसंच. खाली म्हणजे कुठंच नाही.
खाली म्हणजे नाहीच दिसणार तुम्हाला कुठंच. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही, आता बघू शकता किती पब्लिक आहे, सगळी पब्लिकच पब्लिक. बाजारात चलत चलत घेतला मी, जरा कॅमेरा हल्लाय तरी समजू शकता तुम्ही गर्दीमुळं ह्याच्यामुळं. असं मला कधी रोडला ह्याला त्याला व्हिडिओ काढायची सवय नाही, त्याच्यामुळे हे झालाय. तरी पण ओम साईराम कमेंटमध्ये लिहाच. ओम साईराम.